Shelar साहेब यांचं इथे आगमन झाले. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. खुर्शीदजी बेहरामजी भाभा रुग्णालयाच्या नव्याने बांधलेल्या बारा मजली भव्य अशा विस्तारीकरण इमारतीचे लोकार्पण माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आज होणार आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या साहेबांसाठी झाल्या पाहिजे. ज्यांच्या पुढाकाराने आणि संकल्पनेतून तसेच ज्यांच्या शुभ हस्ते या इमारतीच्या विस्तारीकरणाचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला होता, त्यांच्याच हस्ते आज विस्तारीकरण इमारतीचे लोकार्पण होत आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे आणि त्याचबरोबर दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती देखील आहे. एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी झालं पाहिजे. सन्माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण होत आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. यानंतर माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो त्यांच्या शुभ हस्ते फीत कापून नव्याने बांधलेल्या विस्तारीकरण इमारतीचे लोकार्पण माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते होईल. त्यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून. बारा मजली भव्य अशा भाभा हॉस्पिटलचा हा प्रारंभ. कुशल अनुभवी डॉक्टर्स, उद्घाटन परिचारिका, याचबरोबर अत्याधुनिक मशीन्स, मेंदूवरील शस्त्रक्रिया विभाग, डायलिसिस विभाग, ट्रॉमा, बर्न वॉर्ड, कार्डिओ औषध विभाग यासोबतच एस एस टी मधील बेडचं विस्तार करण्यात आलेलं आहे. M R I, C T स्कॅनची व्यवस्था आहे. सर्व आधुनिक तंत्रज्ञान करतो. सेवाभाव, रुग्णसेवेची इच्छा आणि आधुनिक तंत्रज्ञान यातून रुग्णांना तपासणी, आधार, उपचार देणाऱ्या भाभा हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ झाला आहे. या सोहळ्याची सुरुवात आपण औपचारिकतेने करतो आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यगीत होईल, तेव्हा राज्यगीताच्या उचित सन्मानार्थ सगळ्यांनी उभं राहायचंय.
आजच्या या वांद्रे पश्चिम येथील भाभा रुग्णालयाच्या नव्याने बांधलेल्या विस्तारीकरण इमारतीच्या लोकार्पणाला उपस्थित असलेले आपले उपायुक्त आरोग्य विभागाचे संजय कुराडेजी, चीफ मेडिकल ऑफिसर चंद्रकांत पवारजी, आपले डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर विश्वास मोठेजी, assistant municipal commissioner Vinayak Vispute, chief engineer Mehul Painter, मंचावर उपस्थित किशोर पुनवतजी, विवेक पवारजी, कुणाल सरमळकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माजी आमदार जयश्री रामदास नायकजी, माजी नगरसेविका अलका केरकर, स्वप्ना म्हात्रे, हेतल गाला, सन्माननीय रेहबर राजा खान, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व अधिकारी, सर्व नागरिक बंधू भगिनी आणि मातांनो, खरं तर वांद्रे पश्चिम
हाँ ना, बाबा हॉस्पिटल आगे,
या विभागामध्ये पंचतारांकित हॉस्पिटलची काही कमी नाही.
अंदर अंदर हॉस्पिटल में. नया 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 नया.
आपण जर बघितलं तर लीलावतीपासून ते नानावटीपर्यंत या सगळ्यामध्ये हिंदुजा आणि मग अजून नर्सिंग होम्स याचा खूप मोठा पसारा आहे.
हाँ, नहीं चालू है.
होली फॅमिली पण आहे. पण सामान्य माणसाला अधिकाराने काही झालं, केव्हाही काही अडचण आली तर जाणारं हॉस्पिटल हे म्हणजे शंभर टक्के आमचं मुंबई महानगरपालिकेचं हे भाभा हॉस्पिटल त्या ठिकाणी आहे. आणि या भाभा हॉस्पिटलची या ठिकाणी माहिती सन्माननीय उपायुक्तांनी सांगितली. एकोणीसशे चौदा साली स्थापन झालं आणि त्यावेळेला हे रुग्णालय सुमारे बावीस हजार चौरस मीटरवर विस्तारलेलं होतं आणि रेडीमनी कावसजी दवाखाना असं म्हणून त्याला त्याची ओळख होती. यात सुविधा कमी पडायला लागल्यावर एकोणीसशे पन्नास साली, म्हणजे चौदा नंतर पन्नास, म्हणजे जवळजवळ छत्तीस वर्षानंतर या ठिकाणी भाभा कुटुंबियाने ही जुनी इमारत त्याला आर्थिक सहाय्य केलं आणि खुर्शीदजी बेहरामजी भाभा इस्पितळ असं त्याचं नाव झालं. त्यावेळेला बावन्नमध्ये पुढे पूर्वीच्या काळी असलेली वांद्रे महानगरपालिका होती, बांद्र्याची महानगरपालिका होती, ती मुंबई महा बृहन्मुंबई महानगरपालिकेत विलीन झाली आणि चव्वेचाळीस बेड आपल्याला उप त्या ठिकाणी उपलब्ध झाले. अठ्ठ्याहत्तर साली दहा माळ्याची इमारत आणि रुग्णशय्येची संख्या चारशे छत्तीस अशी व्यवस्था अठ्ठ्याहत्तर साली झाली. हा पूर्व इतिहास त्या ठिकाणचा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर आज दोन हजार पंचवीस पर्यंत या इस्पितळावर दिवसागणिक, महिन्यागणिक, वर्षागणिक रुग्णांची संख्या आणि आवश्यकता वाढत गेली, पण अठ्ठ्याहत्तरच्या दशकानंतर आतापर्यंत या इस्पितळाच्या विस्तारीकरणाचा प्रस्ताव, विचार, कार्यक्रम हा काही समोर आलाच नाही. जवळजवळ दहा लाख लोकसंख्या ज्या इस्पितळाने सेवा केली त्या इस्पितळाच्या ही छत्तीस वर्ष जुनी इमारत, त्यात असलेल्या सेवा सुविधा, त्यात असलेल्या अडचणी, आणि तुम्ही कल्पना करू शकता या काळामध्ये शोध, वैज्ञानिक, अत्याधुनिक व्यवस्था इतक्या झाल्या की त्या इम्प्लिमेंटेशन करायच्या असतील तरी जुनी इमारत या सगळ्याला सामावून घेत नव्हती. याचा दुसरा अर्थ, आपल्या नियमानुसार, आवश्यकतेनुसार नागरिकांना अत्याधुनिक व्यवस्थांच्या परिपूर्तता किंवा सोयी मिळण्यामध्ये अडचण होती. पण मी पुन्हा एकदा आमच्या सर्व डॉक्टरांचे, सर्व पॅरामेडिकल स्टाफचे, सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद देईन की त्या अपुऱ्या जागेत, अपुऱ्या व्यवस्थेत सुद्धा त्यांनी या भागातील नागरिकांची सेवा सुविधा सोय ही अतिशय प्रामाणिकतेने केली, याबद्दल दुमत नाही. गरज होती की याला आता नवीन व्यवस्थेत उभं करायचे. मला आठवतंय, गेल्या टर्ममध्ये विधानसभेचा आमदार असताना स्वप्ना इथे बसले, अलकाताई आहे, हेतल आहे, ज्या वेळेला मी याचे व्हिजिट घेतली आणि या सगळ्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले, आमच्या कर्मचाऱ्यांना विचारले, तर जागेच्या अडचणी अभावी आमचे पेशंट्स पण बिचारे त्यावर उत्तर त्यांच्याकडे काय नव्हतं. आणि मग याचं विस्तारीकरण कसं करता येईल, आणि मी म्हटलं की बा जुने पेपर काढा, आपले अधिकारी असतील इकडे त्या दिवशी असलेले, की जुने प्लॅन्स काढले. आणि जुने प्लॅन्स काढल्यावर मी त्यांना म्हटलं की अरे याच्यावर किती बॅलन्स एफ एस आय सांगा. मग बॅलन्स एफ एस आयचं कॅल्क्युलेशन झालं. मग फिजिकल जागा निर्माण करायची आहे, ती कशी निर्माण करता येईल, कारण एफ एस आय जागेवरच निर्माण करता येऊ शकतो. आणि मग जागा निर्मिती, एफ एस आयचा उपयोग, या सगळ्या गोष्टी करून आपण या प्रस्तावाला गती दिली. तो अठ्ठ्याहत्तर नंतर दोन हजार बावीस यायला लागला. इतके वर्ष त्या ठिकाणी ज्या असुविधा होत्या त्याला वाचा आपण त्या ठिकाणी फोडली आणि ही नवीन इमारत बांधकामाचा मुहूर्तमेढ हा त्यातनं झालेला आहे. हे दोन टप्प्यामधूनच आहे, कारण कुठलंही हॉस्पिटल आणि तेही इतकं बिझी इस्पितळ बंद ठेवून रुग्णांची गैरसोय झाली असते आणि म्हणून जी जुनी इमारत झाली आहे तिथे जे वॉर्ड्स आहेत ते वॉर्डसुद्धा मानकाप्रमाणे आणि आवश्यकतेनुसार पूर्ण सोयी सुविधांचे नव्हते. त्यामुळे नवीन व्यवस्था वॉर्डांची करायची ती पूर्ण सेवा सुविधानुसार आणि जुनी जी बिल्डिंग आहे ती सुद्धा रिपेअर करायची नवीन मानकांप्रमाणे. या ठिकाणी ज्याचा उल्लेख झाला की neurology, neurosurgery, cardiology, cath lab, dialysis centre, अपघात विभाग, C T scan, M R I या सगळ्या सुविधा पूर्वी या भागातल्या नागरिकांची आवश्यकता होती, तरी बिचारे आमचे रुग्ण इथून प्राथमिक दवादारू करून दुसऱ्या इस्पितळाला त्यांना जावं लागत होतं आणि आपल्याला हे याच ठिकाणी निर्माण करायचं होतं. अगदी आमच्या माता भगिनींच्या गरोदरच्या काळातल्या असलेल्या आवश्यकतांचे व्यवस्था, एन I C U, बच्चूचा ward या सगळ्या गोष्टी नव्हत्या. आणि मग या नवीन इमारतीमध्ये आता आपण या सगळ्या गोष्टी परिपूर्णतेने आणल्या आहेत, याचं खूप मोठं समाधान त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे आज लोकार्पण होतंय ते याचं होत आहे. फार्मसी पण या ठिकाणी आहे आणि जुनी इमारत आता टप्प्याटप्प्याने तिचं रिपेअरिंग सुद्धा आपण सुरू करणार, कारण तिथल्या सगळ्या सुविधा आपण या इमारतीमध्ये शिफ्ट करू आणि दीड दोन वर्षानंतर दोन्ही इमारती फुल फ्लेज सुरू झाल्यावर चारशे सत्त्याण्णव, जिथे चारशे सदतीस बेड होते तिथे अत्याधुनिक चारशे सत्त्याण्णव बेडची व्यवस्था असलेलं हे हॉस्पिटल तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी उभं राहत आहे. हे त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजारी तर कोणी पडूच नये हीच आपण ईश्वराकडे प्रार्थना करू, पण पडलं तर व्यवस्था चांगल्या असल्या पाहिजेत हा एकमेव उद्देश घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतो आहोत. या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, इथून हाकेच्या अंतरावर समोरच अशाच पद्धतीने सुविधा उपलब्ध करण्याचा दृष्टिकोन ठेवून आपण चाललो. आणि मग ज्याचा मी उल्लेख केला की कॅन्सरची ट्रीटमेंट पंचतारांकित हॉस्पिटलला पण आहे, पण माझ्या सामान्य नागरिकांना कशा परवडतील?
टाटाचं बर्डन योग्य हॉस्पिटल असलं तरी ते खूप ओव्हरबर्डन आहे आणि म्हणून तो भूखंड आयडेंटिफाय करून त्यावर आरक्षण करून त्याचं भूमिपूजन करून आता अंतिम टप्प्यामध्ये बी आर सीची मंजुरी घेऊन आपण त्या ठिकाणी नवीन मुंबई महानगरपालिकेचं कॅन्सर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुद्धा समोर त्या ठिकाणी करतो आहोत. दोन्हीकडे व्यवस्था एक चांगली केलेली आहे. या ठिकाणी रुग्णांना त्यांच्या नातेवाईकांसाठी बसण्याची आणि रात्री थांबण्याची सोय सुद्धा या ठिकाणी केली आहे. काही आपल्या मेडिकल ऑफिसर्सना सुद्धा रूम्स, बरोबर आहे ना, या ठिकाणी आपण केलेले आहेत. आणि तीच गोष्ट कॅन्सर हॉस्पिटलच्या बाबतीत केली की गरीब रुग्णाचा नातेवाईक त्याला या बांद्र्यातल्या हॉटेलचे रेट परवडणार नाहीत. जर पेशंट चार दिवस, पाच दिवस, दहा दिवस, महिनाभर जर हॉस्पिटलला असेल तर तो कुठे राहील? तर टाटाच्या इथे आपण बघितलं ते गरीब रुग्णाचे नातेवाईक बिचारे रस्त्यावर त्या ठिकाणी झोपतात. हे इथे होता कामा नये, माझ्या रुग्णांच्या नातेवाईकांची गैरसोय होता कामा नये, म्हणून त्या ठिकाणी रुग्णांच्या नातेवाईकांसाठी डॉर्मेटरी सुद्धा त्या ठिकाणी आपण प्रस्तावित केलेली आहे. या पद्धतीने आपल्या विभागामध्ये सेवा सुविधा निर्मितीचं काम हे महानगरपालिकेच्या वतीने, सरकारच्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपण करतो आहोत. आज त्याचं लोकार्पण एका इमारतीचं सुरू झालं आहे आणि टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सगळे वॉर्ड पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होतील. आमच्या कर्मचारी नर्सेस इथे उभे आहेत, त्यांना सुद्धा नवीन वॉर्डात काम केल्यावर जरा बरं वाटेल. वातावरण चांगलं असेल, शुद्ध वातावरण असेल, डिसइन्फेक्टंट मारले जातील आणि सगळ्या गोष्टी कायद्यानुसार केल्या जातील. डॉक्टरांची सुद्धा कॅपॅसिटी वाढेल, त्यांना सुद्धा या चांगल्या वातावरणामध्ये पेशंट पण लवकर बरे होतील आणि हळूहळू अशी स्थिती होऊ दे की पेशंटच नको येऊ दे. म्हणजे तुमच्या कोणाच्या नोकरीवर मी काय करत नाही आहे, पण समाजाची व्यवस्था अशी राहावी <clears throat> या दिशेने आपण काम करत राहू. आज याचं लोकार्पण झालं आहे. आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. थोडं उशीर आला करून रेव्हेन्यू मिनिस्टर अचानक भेटीला आले, त्यामुळे त्या थोडा उशीर गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. यासाठी जवळजवळ दोनशे वीस कोटी रुपये खर्च आपण केलेला आहे. दोनशे वीस कोटी एका मतदारसंघामध्ये एवढा निधी आणण्याचं काम आपण केलं आहे. मी ही किंमत यासाठी सांगितलं आहे, माझी पाठ वाजवण्यासाठी नाही, तर दोनशे वीस कोटी रुपये खर्च करून जर आपण इमारत बांधली तर तिला स्वच्छ ठेवणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. या दोनशे वीस कोटीला आणि या सुविधांना एका पान खाऊन पिचकारीने खराब करणं ह्याच्यासारखं पाप नाही. जागोजागी कचरा करणं ह्याच्यासारखा गुन्हा नाही आणि योग्य पद्धतीने ते मेंटेन करणं ह्याच्यासारखं पुण्य नाही. म्हणून आपल्या घरात जर आपण नवीन घराला रंग जरी काढला दोन पाच लाख रुपयाचा, तर लगेच लहान मुलांनाही सांगतो, घरातल्या आपल्या पोटच्या पोरालाही सांगतो की अरे ह्याच्यावर काय पेंटिंग करू नको, कारण माझ्या खिशातनं पैसे गेले आहेत. हे सुद्धा पैसे तुमच्या माझ्या खिशातूनच गेलेले आहेत. हा कर रूपाने आलेला पैसा आहे आणि त्यामुळे याची इमारत आजचा दिवस हा आपला सहा तारखेचा आहे. पुढच्या वर्षी सहा तारखेला आपण इथे आलो तरी अशी चकचकीत इमारत दिसली पाहिजे, सगळे वॉर्ड दिसले पाहिजे. त्याच्यासाठी महापालिकेने व्यवस्था सुद्धा उभी करावी की ज्यामध्ये याचा रखरखाव, मेंटेनन्स हा नीट ठेवावा आणि नागरिकांनी सुद्धा आपण कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून स्वतः तर करायचंच नाही, दुसरा कोणाला केलं तर त्याला टोकण्याची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे. बरोबर आहे? त्यामुळे अशा पद्धतीने आपण या सगळ्या कामाला लागूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणालजींना विनंती करतो, शिवसेनेतर्फे आपण माननीय मंत्री महोदयांचं ते स्वागत करतील. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद साहेब. माननीय मंत्री महोदयांना आसनस्थ होण्याची विनंती करतो आणि यानंतर आभार प्रदर्शन करण्याची विनंती माननीय सहाय्यक आयुक्त श्री विनायक विस्पुते साहेब यांना करतो.
आजच्या या लोकार्पण सोहळ्यास बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले आपल्या मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मंत्री माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आमची विनंती मान्य केली. याप्रमाणेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, सर्व सन्माननीय अतिथी, महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी आणि आपण सर्व नागरिक बंधू भगिनी या कार्यक्रमाला आपल्याबद्दल आल्याबद्दल आपल्या सर्वांचे देखील मनपूर्वक आभार. या इमारतीच्या उभारणीमध्ये ज्यांनी बहुमोल सहकार्य केलं त्यांनी मेहनत घेतली अशा सर्व अभियंता वर्गाचे मी आभार व्यक्त करतो आणि सरते शेवटी या कार्यक्रमाचं संयोजन आणि व्यवस्था अतिशय चोखपणे बजावल्याबद्दल आपल्या सर्व संयोजन मंडळाचे देखील आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या महानगरपालिकेच्या वतीने उपस्थित असलेले आणि माझे आदरणीय कुराडे साहेब, उपायुक्त सार्वजनिक आरोग्य आणि परिमंडळ तीनचे उपायुक्त माननीय मोटे साहेब यांचे देखील मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.